नमस्कार सर्वांना. आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संकष्टी चतुर्थीचा पवित्र दिवस आणि आजच्या दिवशी आपल्या जास्वंदच्या झाडाला एक सुंदर फूल उमटलं आहे. हे सुंदर फूल आपल्या गणपती बाप्पांना खूपच आवडतं आणि संकष्टी चतुर्थीनिमित्त आपण हे फूल अर्पण करणार आहोत गणपती बाप्पाला. इथे आमची देवपूजासुद्धा चालू आहे. आई हार वगैरे बनवते आणि इथे हार आम्ही आमच्या देवाराला लावूनसुद्धा घेतला आहे. तर चला आता हे जास्वंदाचं सुंदर फूल आपण गणपती बाप्पाला अर्पण करूया. आणि आजच्या दिवशी हे फूल उमटलं आहे म्हणजे खरोखर आमचं दिवसच शुभ झाला. प्रत्येक संकष्टीला मनापासून गणपतीची पूजा करावी, कारण जेव्हा श्रद्धा आणि प्रेम एकत्र येतं तेव्हा प्रत्येक इच्छा पूर्ण होते. गणपती बाप्पा नेहमीच आपल्या भक्तांवरती कृपा ठेवतात. असंच हे फूल म्हणजे त्यांचा आशीर्वादच आहे आणि माझ्या जीवनातलं एक छोटंसं सुख. चला तर मग एकत्र म्हणूया, संकट हरो सुख वाढो, गणपती बाप्पा मोरया. संकष्टी चतुर्थीनिमित्त आपण आपले देव पितांबरीने घासून मस्त अशी देवपूजा करून घेतो. पूर्ण दिवस आपला उपास असल्यामुळे आपण संध्याकाळी पंचपक्वान्न बनवून आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करतो. त्यानंतर आपली पूर्ण फॅमिली एकत्र येऊन आरती करून घेते. असा आजचा दिवसाचा महत्त्व आहे. आणि तुम्हीसुद्धा आजच्या दिवशी मस्त अशी देवपूजा करून गणपती बाप्पांना मस्त सुंदर फूल अर्पण करून पंचपक्वानाचं नैवेद्य दाखवा. आपण गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तांदळाच्या पिठाचे साजूक तुपातले मोदकसुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अशा प्रकारे आमची देवपूजा करून झालेली आहे. आपले वडीलधारे माणसं जे आपल्यासोबत नाही आहेत त्यांचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. श्री बल्लाळेश्वर गणपती बाप्पांचा फोटो आहे आमच्याकडे. गणपती बाप्पांचं मंदिर पाली खोपोली इथे स्थिर आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत thank you.